Sanskruti Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी तुम्हाला परत एक नवीन बॅग घेऊन आलेली आहे. आणि मी आज हा व्हिडिओ खूप दिवसांनी टाकत आहे, तब्येत बरी नव्हती, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि बॅग बघा किती सुंदर आहे, 2 कप्प्यांची मी आज तुमच्यासाठी स्लिम बॅग घेऊन आलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा मीडियम साईजची बॅग मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. आणि ह्यामध्ये आपण रोज डेली यूजसाठी कुठे बाहेर जाताना एक छोटी बॉटल पण ह्याच्यामध्ये राहू शकते. एवढी मस्त बॅग आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत असाल ते पण माझ्यावर शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा. आणि आज बघा हा मी तुम्हाला जो कपडा दाखवला आहे तो वॉटरप्रूफचा कपडा आहे आणि बॅग खूप सुंदर तयार होते. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चला पटकन आपण लगेचच शिवायला घेऊया. तर इथे बघा मी 2 पीस घेतलेले आहेत आणि त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. डिझाईनचा कपडा घेतला आहे, रबर सीट घेतली आहे, अस्तर सीट घेतलेली आहे आणि 2 पीस घेतलेले आहेत. तर त्याचा आपण मेजरमेंट बघूया. मेजरमेंट बघूया आपण. हे बघा 10 बाय 8ची आहे, 10 बाय 8ची आहे. 10 बाय 8चे मी 2 पीस घेतलेले आहेत. हे बघा. तर आणि त्याबरोबर बघा 2 पॉकेटचे शिवणार आहोत म्हणून 2 चैनी घेतलेल्या आहेत, त्याला रनर टाकून घेतलेला आहे. आणि हे बघा हा असतो रेडीमेड बेल्टचा रोल, हा अशा प्रकारचा असतो, ह्याच्यापेक्षा पण मोठा असतो. आता हा 1 इंचाचा आहे माझ्याकडे, ह्याच्यापेक्षा 1.5 इंचाचा, 2 इंचाचा, 2.25 इंचाचा पण बेल्ट असतो. आणि आज आपण ह्याच्यातूनच कट करून आपण यूज करणार आहोत बेल्ट. तर चला पहिला आपण सर्वात पहिला ह्याला चैन लावून घेऊया. कपड्याला बघा चैन लावून आपण दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. आणि आता त्याच पीसच्या बघा खालच्या साईडने 2 इंच आपल्याला पट्टी, 2 इंचाची पट्टी कट करून घ्यायची आहे. हे बघा 2 इंच हे करून मी त्याच्यावर माप करून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेली आहे बघा पट्टी. ती पट्टी आपण वरच्या चैनला लावून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आता एक पॉकेट तयार करणार आहोत म्हणून त्याच्यावर एक अस्तरचा कपडा ठेवणार आहोत बघा क्रीम कलरचा. मग आपला एक छान असा पॉकेट तयार होईल. चैनीवर ठेवायचा आहे अस्तरचा कपडा आणि शिलाई मारून घेऊया आपण.
चैन लावून बघा पट्टीला अस्तर पण आपण जॉईन करून घेतलेला आहे आणि तिन्ही बाजूनी त्याला व्यवस्थित अशी शिलाई मारून वरच्या साईडने दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे आणि सुंदर असं पॉकेट बघा तयार झालेलं आहे. छान बघा मस्त असं मीडियम साईजचं एक आपलं पॉकेट तयार झालेलं आहे. आता त्याचबरोबर बघा वरच्या साईडला आपल्याला चैन लावून घ्यायची आहे. हे बघा चैनीला रनर पण टाकून घेतलेला आहे. आता सेम तसंच चैनीवर अस्तर ठेवून त्याला शिलाई मारून घ्यायचं आहे, म्हणजे हे आपलं दुसरं पॉकेट तयार होईल. चैन बघा पॉकेटला आपण लावून दाब शिलाई मारून वरती मी वरती लोगो पण माझा लावून घेतलेला आहे. आणि आता तिन्ही बाजूनी बघा शिलाई मारून घ्यायची, म्हणजे ते बंद शिलाईचं होऊन जाईल. आता बघा पहिला पीससारखा दुसरा पीस पण सेम तसाच जॉईन करून घ्यायचा आहे. दोन्ही पण पीस बघा व्यवस्थित किती छान दिसतात आहेत ना, व्यवस्थित आपण जॉईन करून घेतलेले आहे. ते बघा आतल्या साईडने अस्तर वगैरे पण शिलाई आपण छान अशी मारून घेतलेली आहे. पर्स बघा ऑलमोस्ट आपली तयार झालेली आहे. आता ही उलट्या साईडने आपल्याला त्याला खालच्या बाजूने शिलाई मारून घ्यायचं आहे. हे बघा इक्वल करायचं व्यवस्थित आणि खालची साईड ओपन साईज आहे, साईड आहे, त्याला आपण शिलाई मारून घेणार आहोत. शिलाई बघा खालच्या बाजूने मारून घेतलेली आहे. आता आपण त्याला सरळ करून घेऊया. सरळ करून बघा व्यवस्थित असं एक लेवलचं करायचं आणि दोन्ही बाजूनी खालच्या बाजूनी बघा शिलाई मारून घेतली तर कसं एकदम व्यवस्थित दिसत आहे. आणि आता आपल्याला दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा दोन्ही बाजूनी आपण मारून घेतलेली आहे, किती छान आणि एकदम व्यवस्थित दिसत आहे. फिनिशिंग बघा किती छान आलेली आहे. आणि नेहमी पर्सला आपण चैनीला शिलाई मारली ना की दाब शिलाई आवर्जून मारत जा, फिनिशिंग खूप छान येते. आणि आता बघा आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला मगाशी रोल दाखवला होता बेल्टचा, तर त्यातलाच मी 108 सेंटीमीटरचा मी घेतलेला आहे बेल्ट आणि तो 1 इंचाचा आहे. ह्याच्यामध्ये 1 इंच, 1.5 इंच, 2 इंच, 2.5 इंच पण बेल्ट भेटतो. तर आता माझ्याकडे हा 1 इंचाचा आहे. तर ह्याच्याने बघा साईडचा बेल्ट खूप छान आणि फिनिशिंग पण खूप मस्त येते. तर बघा वरच्या साईडने पहिला थोडासा आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि आता मी ते दाखवल्याप्रमाणे तुम्ही आपण असा बेल्ट लावून घ्यायचा आहे. स्लिम बॅग बघा किती आपली छान मस्त तयार झालेली आहे. आणि बेल्ट बघा मी तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवला आहे कसा लावायचा आहे तो, तर त्याचप्रमाणे तुम्ही लावून घ्या. आणि बेल्ट पाहिजे तर तुम्ही अर्धवट असं ओपन पण ठेवू शकता आणि मग अर्ध्या साईडनी शिलाई मारून घ्या आणि अर्ध ओपन ठेवा, तसं पण चालेल. पण आता मी बघा पूर्ण ह्याला शिलाई मारून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूची पण बघा एकदम व्यवस्थित फिनिशिंग किती मस्त आलेली आहे. तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही पर्स शिवा, खूप छान पर्स तयार झालेली आहे स्लिम बॅग आणि ती दिसायला पण मस्त दिसते. आणि मी आज तुम्हाला मीडियम साईजची दाखवलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कसा वाटला मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि पर्स अशाच मी खूप छान छान तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. Thank you.